नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, आज रक्षाबंधन. रक्षाबंधनानिमित्त आपण सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आता मूळ विषयाकडे येऊया. मित्रांनो, सध्या राज्यभर गाजत असलेला एक अत्यंत दुर्दैवी असा प्रकार म्हणजे शिक्षणासारख्या संवेदनशील खात्यात झालेला अमानुष <clears throat> भ्रष्टाचार आणि त्या भ्रष्टाचारात लिप्त असणारे सगळेच आता अशा आविर्भावात आहे की मी नाही त्यातली कडी लावा आतली. त्यातल्या काही लोकांनी खूप कांगावा करून पाहिला, शासनावर दडपण आणायचे, त्यायोगे स्वतःची सुटका करून घ्यायची. मात्र त्या अनुषंगाने आता शासनाने एस आय टीची स्थापना केली आहे. आता त्यातही या भ्रष्टांचा एक उद्देश असा आहे की या एस आय टीच्या निमित्ताने गोंधळ घालायचा, शासनाची सर्वसामान्यांची दिशाभूल करायची आणि आपलं इप्स इप्सित साध्य करून घ्यायचं. आता कालचे ताजे वृत्त असे आहे की ही जी एस आय टी स्थापन झाली, या एस आय टीच्या एकूणच या प्रकरणाची जी चौकशी होणार आहे त्याच्या अनुषंगाने म्हणून या शिक्षण खात्यातल्या जे जबाबदार किंवा कमी जबाबदार अशा अधिकाऱ्यांनी एक व्हिडिओ कॉन्फरन्सिंग घेतली आपापसात. आता कसं असतं मित्रांनो, चोराचोरांचे एकमेकांशी कधीही हिस्से वाट्यावरनं भांडणं होतातच. त्याचा प्रत्येक काल पुन्हा आला. त्याचं झालं असं, या सगळ्या अधिकारी महोदयांची जी व्हिडिओ कॉन्फरन्सिंग होती त्यात काही अधिकाऱ्यांनी, संचालक दर्जाच्या काही अधिकाऱ्यांनी या एस आय टीमध्ये समावेश केलेल्या एका शिक्षण खात्यातल्या वरिष्ठ अधिकाऱ्याच्या नावालाच आक्षेप घेतला आणि मग हे प्रकरण इतकं वाढलं की तो जो अधिकारी शिक्षण खात्यातला ज्याला या समितीवर घेतलं आहे तो देखील त्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये होता. मग व्हायचं तेच झालं, एकमेकाला अदा तोदा बोलण्यापासून हमरी तुमरीवर हे अधिकारी आले. शेवट तर त्याचा असा झाला की तुम्ही जर आमची चौकशी करून आम्हाला दोषी ठरवणार असाल तर आम्ही तुमची प्रकरणं देतो एस आय टीकडे.
अर्थात काही जाणकारांना असंही वाटतं की या बदमाश आणि काशीच्या पलीकडे पोचलेल्या अधिकाऱ्यांची ही मिलीभगत असावी, जेणेकरून इतका गोंधळ घालायचा की एस I T तिचं काम योग्य पद्धतीने योग्य प्रकारे करू शकणार नाही. कारण अत्यंत कमी वेळात संपूर्ण महाराष्ट्रभराचा डाटा गोळा करून तसा अहवाल शासनाला द्यायचा आहे असं त्या शासन निर्णयात नमूद आहे, असा आदेश आहे. असं असताना ज्यांची चौकशी करायची, ज्यांची चौकशी होणार आहे, ज्यांनी हे सगळे गैरप्रकार केले आहेत त्या सगळ्यांनी एकजुटीने या चौकशीला विरोध करायचा असंही ठरून गेलं. ही गोष्ट अत्यंत दुर्दैवी आहे. महाराष्ट्राला आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो. छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर अशा अनेक थोर थोर व्यक्तींचा हा महाराष्ट्र अशी आपल्या महाराष्ट्राची ओळख आहे. पण अलीकडे या पंधरा वीस वर्षात जोही शासकीय नोकर झाला आहे त्याने भ्रष्टाचारच केला. आणि माझ्या या विधानाला जर कोणी विरोध करणार असेल तर त्याने काय भ्रष्टाचार केला आहे हे मी सप्रमाण सिद्ध करू शकतो. मित्रांनो, अत्यंत जबाबदारीने मी विधान करतोय. तो I S असो, I P S असो, किती वरिष्ठ असो, भ्रष्टाचाराशिवाय यांना झोपच येत नाही. हे भाजीपोळी कमी अधिक भ्रष्टाचार आणि त्यातून मिळवलेला पैसा खाता की काय, अशी शंका आता माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला येऊ लागली. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी, मला तर वाटतं की शासनाने या त्यांची जी एस I T नेमली आहे या एस I टीवर एकदा फेरविचार करावा. कारण शिक्षण खात्यातल्याच काही अधिकाऱ्यांशी माझी नियमितपणे या गेल्या आठ दहा दिवसापासून चर्चा होते. त्यांचं म्हणणं असं पडलं की या एस I टीमध्ये ज्यांची नियुक्ती झाली असे शिक्षण खात्यातील जे अधिकारी आहेत ते कधी काळी शिक्षणाधिकारी होते, ते कधी काळी उपसंचालक होते. आणि ही चौकशी जर दोन हजार दहा किंवा दोन हजार बारापासून जर करायची असेल तर त्या कालावधीत ते नक्कीच शिक्षण खात्यातल्या या पदांवर होतेच होते. मग विषय असा आहे की त्यांना चूक त्यांनी केलेल्या चुकांचे ते समर्थन करतील की त्यातून काही मार्ग काढतील.
आणि त्यासाठी म्हणून इतर त्यांच्या भावांना, मित्रांना काही झुकते माप देतील का? अर्थात माझी जी माहिती आहे की हा जो अधिकारी आहे हा सचोटीचा अधिकारी आहे. पण कसं असतं, काही गोष्टी थेट खोलात जाऊन जर विचार केला तर त्याच्यात नक्कीच काही ना काही बाहेर येतं. जसं मी मगाशीच म्हटलो, राज्यातल्या कोणत्याही अधिकाऱ्याने माझ्यासमोर दावा करावा की मी भ्रष्टाचार केलेला नाही, सप्रमाण मी त्यांचा दावा खोडून काढू शकतो, हे विधान मी फार जबाबदारीने केलं मित्रांनो. असं असेल तर मग या एस आय टीमध्ये काही अर्थ नाही. त्याला पर्याय असा आहे, जो मी काही शिक्षण अधि शिक्षण खात्यातल्या अधिकाऱ्यांशी जी चर्चा केली तर त्यांची मतं अशी पडली, ही चौकशी करताना शिक्षण खात्यातील अधिकाऱ्याचा समावेश न करता समाज कल्याण खाते, आदिवासी विकास खाते ह्या खात्यातले जे अधिकारी आहेत त्यांना चौकशीमध्ये मदतीसाठी घ्यावं, या चौकशी समितीमध्ये एस आय टीमध्ये त्यांचा समावेश करावा. म्हणजे हा जो संशय आहे किंवा या समितीवर जे मळब आहे ते दूर होऊ शकेल. अर्थात शासन स्तरावर या गोष्टी ठरणार आहेत. त्यापूर्वी बरीच चर्चा चर्वणे किंवा उहापोह झाला असेल तरी देखील मी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून शासना विनंती व शासनाला विनंती वजा विनंती वजा सूचना करतो की शिक्षण खात्यातील अधिकाऱ्याला या एस आय टीमध्ये घेण्यापेक्षा इतर खात्यातील अधिकारी या समितीमध्ये समाविष्ट करून घ्यावे. म्हणजे कोणताही संशय या समितीविषयी राहणार नाही आणि पारदर्शकता त्यात येऊ शकेल, कोणताही संशय राहणार नाही. असं करायला काय हरकत आहे? मला वाटतं शासनाने या माझ्या विनंतीवजा सूचनेवर विचार फेरविचार करून पाहावा आणि फेरविचारानंतर तशी एस आय टी गठीत करावी. तर मित्रांनो, माझी ही विनंती वजा सूचना आपल्याला कशी वाटली, त्या संबंधाने आपल्या काही सूचना असतील, प्रतिक्रिया असतील, जसे गेल्या आठ दहा दिवसात सातत्याने मला फोनवर, व्हॉट्सअपवर या माझ्या यूट्यूब चॅनलला जशा प्रतिक्रिया सूचना येत आहेत तशा अधिकाधिक देऊन आपल्याला या संपूर्ण व्यवस्थेमध्ये सुधारणा करता येईल का म्हणून आपला हातभार लावणे आवश्यक आहे. त्यामुळे आपल्या तक्रारी, सूचना यांचं मी स्वागतच करीन. आणि जोडून एक विनंती, माझा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर त्याला जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून, सबस्क्राईब करा ही विनंती. मित्रांनो, येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.